श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू कॅलेंडरनुसार मार्गशीर्ष नंतर पौष महिना येतो. हा हिंदू वर्षाचा 10वा महिना असून धार्मिक दृष्टिकोनातून पौष महिन्याला विशेष महत्त्व आहे. पौष महिन्यात सूर्य धनुराशीत प्रवेश करतो, ज्याला धनुसंक्रांती असे म्हणतात. हा जो काळ असतो त्याला खरमास असे देखील म्हणतात. सूर्यदेवाची पूजा करण्यासाठी, पूर्वजांना प्रार्थना करण्यासाठी तसेच दान करण्यासाठी विशेष मानला जातो. हा महिना शुभ फळे देणारा असतो, त्यामुळे या महिन्यात काही कामे निषिद्ध मानली जातात. आज आपण 2025 मध्ये पौष महिना कधी सुरू होतोय, तसेच या महिन्याचे नियम काय आहे, पौष महिन्यामध्ये सूर्यनारायण व्रत केलं जातं, सूर्यनारायणाचं हे व्रत कसं करावं, तसेच उपवास कधी करावा, कधी सोडावा याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील सूर्यदेवतेचा आशीर्वाद हा नक्कीच प्राप्त होईल. पौष महिन्यात लग्न, मुंडन, घर घेणे, नवीन व्यवसाय सुरू करणे अशी कामे निषिद्ध मानली जातात. खरमासात शुभ कामांचे चांगले फळ मिळत नाही असे सांगितले जाते. पौष महिन्यात तिळदान करणे शुभ मानले जाते. शरीराची तेलाने मालिश करणे चांगले फळ देऊ शकते. पौष महिन्यात अन्नदान तुम्ही करू शकता. थंड पदार्थ खाणे पौष महिन्यात टाळायला हवे. या महिन्यात दररोज न चुकता सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. suryalaarghyakasedyave फलदायी असते. आहारात या महिन्यात गूळ, आले, लसूण आणि तीळ यांचा समावेश करावा. पौष महिन्यातील रविवारी अगदी आपण उपवास व्रत देखील करू शकता. व्रताची एक साधी सोपी पूजा मांडणी आपल्याला प्रत्येक रविवारी करायची आहे. आपल्याला पूजा मांडावी लागेल. आता पूजा मांडणी तुम्ही तुमच्या घराच्या अंगणामध्ये, गॅलरीमध्ये, घराच्या गच्चीवर म्हणजे छतावर किंवा घरात केली तरी पण चालते. शक्यतो सूर्यप्रकाशामध्ये, सूर्याच्या कोवळ्या किरणांमध्ये आपल्याला ही पूजा करायची असते. पण मग घराच्या रचनेनुसार प्रत्येक व्रतकर्त्या व्यक्तीला हे काही शक्य व्हायचं नाही, म्हणून हे पर्याय मी तुम्हाला सुचवले. ज्यांना अंगणात, गॅलरीत किंवा घराच्या गच्चीवर पूजा मांडणे शक्य होईल त्यांनी तिथे मांडा. ज्यांना अजिबातच अशी काही जागा मिळणार नाही तर त्यांनी घरात ही पूजा मांडली तरी पण चालेल. शेवटी आपली भक्ती पूजा काय करतो तर ते महत्त्वाचं आहे. पूजा करताना आपल्याला आता एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. त्यावरती लाल रंगाचा कपडा हा अंथरायचा आहे. तसेच रांगोळीने मधोमध आपल्याला सूर्यनारायण काढायचे आहे. त्यावरच म्हणजेच पाटावरच आपल्या डाव्या हाताला म्हणजे सूर्यनारायणाच्या शेजारी गोपद्म काढायचे आहे. गोपद्म म्हणजे काय? गायीची पावलं. गायीची आपण 33 पावलं काढू शकतो. जर आपल्याकडे साचा असेल तर आणि साचा नसेल तर हातानेच आपण गायीचे 4 पावलं काढली तरी पण चालतील. जसे आपण बऱ्याच वेळा दरवाजाच्या बाहेर गायची 4 पावलं काढायची आहे, त्यानंतर त्याच पाटावर रांगोळीच्या मदतीने आपण सूर्यदेवांच्या अगदी शेजारी पण आपल्या उजव्या हाताला येतील अशा पद्धतीने आपल्याला 2 रानू देखील काढायच्या असतात आणि या रानूबाई म्हणजे सूर्यदेवांच्या पत्नी या अर्थाने आपण काढत असतो. या व्रताला आदित्य रानूबाई व्रत देखील म्हटलं जातं, कारण या महिन्यामध्ये म्हणजेच पौष महिन्यामध्ये सूर्यदेवांचा विवाह रानूबाईशी लावण्याची पद्धत आहे. सूर्यदेवांचं अजून एक नाव आहे तर ते म्हणजे आदित्य, म्हणजेच आदित्य रानूबाई असं एकत्रितपणे म्हणण्याची पद्धत आहे. पाटावरती अजून काही जागा रिकामी असेल तर तिथे तुम्ही चंद्राची देखील आकृती काढू शकता. तसेच पानावरती आपण सुपारी ठेवून गणपती बाप्पाची देखील पूजा करायची आहे, गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. बाळकृष्णाची मूर्ती देखील आपण पूजेसाठी ठेवू शकता. पण आपण आपला पाट आणि त्यांच्यावरती आपण पूजा मांडतोय ती जागा केवढी मोठी आहे त्यानुसार आपण देवी देवतांची स्थापना करावी. आता पान सुपारीऐवजी तुम्ही तुमच्या देवघरातील गणपतीची मूर्ती देखील यामध्ये ठेवू शकता. पण मुख्य काय की या पाटावर आपण सूर्यदेव काढावे, रानूबाई काढाव्या आणि गोपद्म म्हणजे गायीची 4 पावलं काढावी. बाकी गणपतीची पूजा असेल किंवा श्रीकृष्णांची अर्थात नारायणाची पूजा असेल ती आपण आपल्या घरातल्या देवघरामध्ये केली तरी पण चालेल. आदित्य रानूबाईच्या कथेमध्ये असं सांगितलेलं आहे की पहिल्या आदितारी मौन्यानं म्हणजे मुकाट्यानं उठावं, सचीड म्हणजे वस्त्रासहित स्नान करावं, अग्नोदक पाणी आणावं, विड्याच्या पानांवर अगदी रक्ताचंदनांची आदित्य रानूबाई काढावी, 6 रेघाचं मंडळ करावं, 6 सुतांचा तातू करावा, त्याला 6 गाठी द्यावा, पान फुलं वाहावं, पूजा करावी, पानाचा विडा, फुलांचा झेला, दशांगाचा धूप तसेच गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. आता आपण जे सूर्यनारायण आणि बाकीच्या गोष्टी रांगोळीने काढल्या तर त्या कथेमध्ये असं सांगितलं आहे की आपण सूर्यनारायण हे लाल चंदनाने किंवा हळदी कुंकवाने देखील काढू शकतो. तसेच अगदी 6 पदरी लाल पिवळा धागा ज्याला आपण रक्षासूत्र किंवा कलाबाही म्हणतो तर त्याला 6 गाठी सुद्धा देऊ शकतो. जसं की आपल्यासमोर तर सूर्यदेव आहेत आणि रविवार हा सूर्यदेवांचा वार पण 6 गाठी याचा अर्थ काय की बाकीचे 6 वार सोमवार शनिवार, तर या अर्थाने आपण त्या धाग्याला 6 गाठी सुद्धा देऊ शकतो. किंवा मग लाल पिवळा धागा जर आपल्याकडे नसेल तर आपण अगदी कापसाचं हळदी कुंकू लावलेलं वस्त्र देखील त्यांना वाहू शकतो, फुलं वाहू शकतो. पानाचा विडा म्हणजेच विड्याची 2 पानं घेऊन त्याच्यावरती सुपारी, खारीक, बदाम, हळकुंड आणि खोबऱ्याचा तुकडा हे ठेवायचं असतं. याला आपण विड्याचं साहित्य म्हणतो. किंवा तुमच्या इकडे ते नसेल तर तुम्ही अगदी 11 रुपये किंवा 21 रुपये दक्षिणा त्यावरती ठेवली तरी पण चालेल. आणि नंतर जे काही आपले 11 किंवा 21 रुपये आहे तर त्याचा आपल्याला काहीतरी वस्तू घ्यायची आहे आणि ती तुम्ही एखाद्या सवासीन गोरगरीब स्त्रीला दान करू शकता, कारण की पौष महिन्यामध्ये दान करणे याला खूप महत्त्व आहे. हा महिना त्याच्यासाठी विशेष मानला जातो. तसेच देवाला तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील दाखवायचा आहे. तसेच तुम्हाला डाळ, तांदूळ, वांग, गाजर तसेच वाल, वटाणे वगैरे नैवेद्य दाखवून धूपदीपानी या पूजेला एकत्रित ओवाळायचं असतं. एका वाटीमध्ये तुम्ही एकत्रितपणे हरभऱ्याची डाळ तसेच तांदूळ किंवा अगदी तुम्ही तुरीची डाळ आणि तांदूळ किंवा मुगाची डाळ आणि तांदूळ यापैकी काहीतरी घेऊ शकता. मसूर डाळ आणि तांदूळ एकत्रित करून तुम्ही ठेवले आणि बाकी गाजर असेल, वांग असेल, वाल वाटाणे असतील तर यांचा नैवेद्य देखील दाखवू शकता. धूपदीपाने देखील ओवाळू शकता. या व्रतामध्ये करडईच्या फुलाला अतिशय मान आहे. म्हणजे आदित्य रानूबाईचं जे काही व्रत आहे त्यामध्ये सूर्यनारायण असतील किंवा गोपद्म असतील, आदित्य रानूबाई असतील, त्यांच्यावर करडईचं फूल वाहावं असं म्हटलं जातं. पण आता ग्रामीण भागात ते मिळू शकतं, प्रत्येक शहरी भागात हे शक्यच होईल असं नाही. आपल्याकडे ऋतुमानानुसार जी फुलं जी फळं उपलब्ध होतात ती आपण इथे वाहू शकतात. पण खिचडी म्हणजे डाळ, तांदूळ, वांग यांना सर्वात जास्त मान आहे. पौष महिन्यामध्ये तिळाचं दान हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं. म्हणून सर्वात शेवटी जेव्हा आपण तिथे कापूर आरती लावतो तर आपण कापरावरती थोडेसे पांढरे तीळ देखील टाकायचे आहे. नंतर त्या कापूर वड्या प्रज्वलित करायच्या आणि त्या कापूर आणि तिळांनी युक्त असलेल्या होमाने किंवा त्या आरतीने आपल्याला या संपूर्ण पूजा मांडणीला ओवाळून घ्यायचं असतं. त्यानंतर सूर्याची 12 नावं म्हणायची. तर आपले दोन्ही हात जोडायचे आणि एक एक नाव आपण म्हणायचं. जसं की ओम मित्राय नमः, ओम सूर्याय नमः, ओम खगाय नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम आदित्याय नमः, ओम अर्काय नमः, ओम रवये नमः, ओम भानवे नमः, ओम पुष्णये नमः, ओम मरीचये नमः, ओम सवित्रे नमः, ओम भास्कराय नमः. अशा पद्धतीने आपण ही 12 नावे आवर्जून घ्यायचीच आहे. अगदी प्रत्येक रविवारी आपण ही 12 नावे घ्यायची आहे. दिवसभर उपवास करायचा आहे, फलाहार करायचा आहे, कारण की या व्रतामध्ये तेल, मीठ, मिरची यांचं सेवन वर्ज्य असतं. तसेच रविवारी आलं म्हणजे अद्रक देखील खात नाही. त्यामुळे सकाळी चहा घेताना बिना आल्याचा घ्यावा किंवा त्याऐवजी तुम्ही दूध या दिवशी पिला तरीही चालेल. दिवसभरात तुम्हाला फक्त फळं खायची आहे. पूजा ही सकाळी लवकरात लवकर करावी, कारण तापलेल्या सूर्याची पूजा आपल्याला करायची नसते. व्रतादरम्यान दिवसभर झोपायचं नाही, तसेच ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. घरामध्ये रविवार असला तरी पण मांसाहारी पदार्थ आपण शिजवायचे नाही. व्रतस्थ व्यक्तीने दिवसा काही कुटणं, कापणं, शिवणं ही कामं टाळायची आहे. या कामांना सुट्टी घ्यायची. मासिक धर्म असेल तेव्हा फक्त उपवास करायचा, पूजा टाळायची. रविवारी तुम्ही कुठे प्रवासात असाल आणि त्यामुळे ही पूजा जमली नाही तरी पण हाच नियम पाळायचा की उपवास करायचा, पूजा तर तुमच्याकडून त्यामुळे होणार नाही. ज्या रविवारी तुमचं असं होईल की तुम्हाला मासिक धर्म होता किंवा कुठे प्रवासात असल्यामुळे तुम्ही काही पूजा मांडू शकला नाहीत तर त्या दिवशी तुम्हाला फक्त उपवास करायचा आहे. आता जेवढे तुमच्याकडून शक्य होतील तर तेवढे रविवार आपण नक्कीच करायचे आहे. आता जसं आपण मार्गशीर्ष गुरुवारमध्ये काय करत होतो की मासिक धर्म किंवा कुठे प्रवासात असल्यामुळे किंवा काही अडचण असल्यामुळे आपण ते गुरुवार जास्त धरतो, तर तसे इथे करण्याची अजिबातही गरज नाही. सुतक असेल आणि मासिक धर्म असेल किंवा कुठे प्रवास असेल ज्यामुळे तुम्ही पूजा करू शकला नाही तर तेवढे फक्त उपवास करायचे आणि बाकी तुम्हाला जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा मग तुम्ही पूजा करायची. सूर्य मावळण्या अगोदर आपण जी काही खिचडी आणि खीर बनवली तर त्यातलाच थोडासा खिरीचा आणि खिचडीचा नैवेद्य आपण मांडलेल्या पूजेजवळ ठेवायचा आहे आणि पुन्हा एकदा सूर्यदेवांची धूपदीपांनी ओवाळून नमस्कार करून पूजा करायची आहे. यानंतर adityaranubaikatha वाचावी किंवा ऐकण्याचं काम करावं. म्हणजे तुम्हाला ती वाचणं शक्य नसेल तर अगदी मोबाईलवरती लावून दिली, श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपण या दिवशी adityaranubaikatha जरूर ऐकायचीच आहे.
तसेच या दिवशी सूर्यदेवतेची पूजा देखील करायची आहे. सूर्यदेवतेची कृपा मिळवण्यासाठी विशेष दिवसाची आवश्यकता असते असे नाही, मात्र रविवार सूर्याला समर्पित असल्याचे मानले जाते. त्यामुळे या दिवशी केलेली सूर्य उपासना आणि सूर्यपूजन विशेष शुभ फलदायक सिद्ध होऊ शकते अशी मान्यता आहे. शक्य असल्यास प्रत्येक रविवारी एका तांब्यात तांदूळ, लाल मिरचीचे काही दाणे आणि लाल फुले घेऊन सूर्योदयावेळी सूर्याला अर्घ्य अर्पण करावे. यामुळे सूर्याचे शुभ आशीर्वाद प्राप्त होतात असे सांगितले जाते. आता जर महिला सूर्याची पूजा करत असतील तर महिलांनी ओम गृहिणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि पुरुष जर सूर्याची पूजा करत असतील तर त्यांनी ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. मात्र सूर्य उपासना किंवा सूर्यपूजन ही केवळ दिवसाच्या पहिल्या प्रहरातच करावी असे सांगितले जाते. सूर्योदय होतो तेव्हा सूर्य शांत असतो, यानंतर तो अधिक उष्ण होत जातो. त्यामुळे सूर्योदयाचा कालावधी हा सूर्यपूजन वा सूर्य उपासनेसाठी उत्तम मानला जातो असे सांगितले जाते. कुंडलीतील सूर्य मजबूत करण्यासाठी रविवारी यथाशक्ती तांब्याच्या वस्तू, लाल कपडे, गहू, गूळ आणि लाल चंदन आदी वस्तूंचे दान करावे असे सांगितले जाते. याशिवाय महत्त्वाचे म्हणजे स्नानादी कार्य उरकल्याशिवाय सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करू नये. तसेच शक्य असल्यास रविवारी मीठ, तेल आदींचा समावेश असलेला आहार ग्रहण करू नये. एकभुक्त राहावे. लोखंड आणि लाकडाशी निगडीत व्यापार व्यवसाय करू नये. कोणाचीही निंदा करू नये, बोलू नये अशी लोकमान्यता आहे.
खोटे.
तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.